माझ्या भगवंताला काय आवडतो? फक्त भाव लागतोय त्या जगाच्या मालकाला. कारण आम्ही आयुष्यभर परमार्थ करतोय, रात्रभर भजन करतोय, पण अंतकरणामध्ये भाव नसेल ना ते आमचं भजन काहीच कामाचं नाही. आयुष्यभर परमार्थ केला तो सुद्धा काहीच कामाचा नाही, पण अंतकरणामध्ये भाव लागतोय. माऊली ज्ञानोबरायानं सुंदर उदाहरण दिलंय. आयुष्यभर परमार्थ करतोय, रात्रंदिवस भजन करतोय, पण अंतकरणामध्ये भाव नाही ना, ते भजन काहीच कामाचं नाही. माऊली ज्ञानोबरायानं सुंदर उदाहरण दिलं. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, चैत्र महिन्यामध्ये मातावर्ग काय करतात? उन्हाळ्याच्या दिवसात मूग हरभरे भिजू घालतात. रात्रीच्या वेळेस घालतात ना तुमच्याकडं मूग हरभरे भिजू घालतात, पण भल्या पहाटे उठून ज्यावेळेस ते हरभरे मूग पाण्यातून बाहेर काढले जातात ना, त्याच्यातले दहा टक्के बहादार कुचरा असतात, भिजलेले नसतात. रात्रभर पाण्यात राहतो, दुसऱ्याचे बांध पुरतो, म्हणजे कुचरच म्हणावं लागेल ना. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, शुद्ध भावे विन जे भक्ती तेशी दांभिक जाण निश्चिंती, अपक्वाची राहे प्राप्ती का कर जात मुगाची. तसं आयुष्यभर परमार्थ करतोय, रात्रभर भजन करतो, दुसऱ्याचे बांध पुरतो, म्हणजे याला कुचरच माऊलीनं म्हटलेलं आहे. तसं अंतकरणामध्ये जर भाव नसेल ते भजन काही कामाचं नाही. याच्याही पुढे जाऊन नाथबाबांनी थोडं प्रखर बोलले. नाथबाबा म्हटले, रजस्वला असणाऱ्या स्त्रीनं स्वयंपाक केलाय, तो स्वयंपाक उत्तम होता, पण तो हिने म्हटले तो स्वयंपाक काही कामाचा नाही. विठ्ठल विठ्ठल. नाथबाबा म्हटले, रजस्वलाने केलेला स्वयंपाक उत्तम आहे, पण तो हिने तो काही कामाचा नाही. जेवी रजस्वलाचे पक्वान्न उत्तम परी अतिहीन, तेवी भजनशिळाचे भजन जनार्दने स्पर्शना. नाथबाबा म्हणतायत, रजस्वलाने केलेला स्वयंपाक हिने काही कामाचा नाही, तसं अंतकरणामध्ये भगवंताविषयी भाव जर नसेल ना, ते आमचं भजन काही कामाचं नाही. विठ्ठल विठ्ठल. संसारा संसारामध्ये कृती लागते हो, आणि परमार्थामध्ये वृत्ती लागते. वृत्ती जर त्या भगवंताच्या ठिकाणी नसेल ना, तर आमचा परमार्थ काही कामाचा नाहीये. आणि संसारामध्ये जर कृती नसेल तर आमचा संसार काही कामाचा नाही. एखादा पाहुणा आपल्या दरवाजासमोर आलाय आणि त्या पाहुण्याला नुसतं म्हणायचं, पाहुणे तुमच्यावरती आमचं खूप प्रेम आहे, तुमच्यावरती आमचं खूप प्रेम आहे. पाहुण्याला घरात बोलवायचं नाही, चहा द्यायचा नाही, नाश्ता द्यायचा नाही, आणि नुसतं म्हणायचं का तुमच्यावरती आमचं खूप प्रेम आहे. राहील राहील ना पाहुणा काय म्हणन, तुमच्या प्रेमाला काय काडी लावायची का? म्हणजे कृती संसारामध्ये करावं लागेल की नाही? पाहुण्याला प्रसन्न करायचंय, मग त्याला घरात बोलावं लागेल, चहा द्यावा लागेल, नाश्ता द्यावा लागेल, तेव्हा संसार आमचा सफल होईल. तसं परमार्थामध्ये नाही. परमार्थामध्ये वृत्ती त्या भगवंताच्या ठिकाणी लागते, कृती नाही लागत. कपड्यावरती परमार्थ नाहीये, अंतकरणामध्ये ते भगवंताविषयी भाव लागतो, तेव्हा आमचं भजन असेल, आयुष्यभर केलेला परमार्थ असेल, भगवंतापर्यंत पोहोचतोय.
वृत्ती सहित मजल पवी
सदन मजल पवी,
आ माझे भजनी प्रेम धरी,
माझ्या भजनी प्रेम धरी.
ओ निवृत्ती पदोपदी गावी गोसावी दिलो धारणा, निवृत्ती पदोपदी मी गोसावी दिनो धारणा निवृत्ती
पदोपदी झाली निवृत्ती
पदोपदी मी गोसावी दिनो धारणा.
म्हणजे अंतकरणामध्ये वृत्ती लागते त्या भगवंताविषयी, तेव्हा आमचं ते भजन भगवंतापर्यंत पोहोचणार आहे. वृत्तीचा परमार्थ तुम्हाला सांगतो, गंगाखेड या ठिकाणी राहणारी आमची जनाबाई, पण अंतकरणामध्ये त्या भगवंताचं वेड आमच्या जनाबाईला लागलं होतं. कारण माझ्या भगवंताची कधी भेट घेईल कधी असं ते आमच्या जनाबाईला झालं होतं. कारण लोक सगळे पंढरपूरला निघाले, जनाबाईची आई वारून पाच वर्ष झाली, दहाच वर्षाची जनाबाई आमची छोटीशी मुलगी, पण त्या भगवंताचं वेड आमच्या जनाबाईला लागलं होतं. लोक दिंड्या पंढरपूरला निघाले आणि जनाबाई बापाला म्हणते दरवाज्यात उभी राहून, बाबा हे लोक कुठं चालले? बाप म्हणला पुरी सगळे पंढरपूरला चालले ना. जनाबाई बापाला म्हणत होती, बाबा मला सुद्धा पंढरपूरला जायचं आहे. बाप म्हणला पुरी एकटी कशी जाणार? जनाबाई म्हणत होती, बाबा तुम्ही माझ्याबरोबर चला. बापाने वळकुटी घेतली, जनाबाईला घेऊन पंढरपुरामध्ये गेले.